वडेट्टीवार यांच्या बंगल्याबाहेर भाजपकडून आंदोलन केलं गेलेलं आहे. ही सध्या दृश्य आपण बघतोय.
सुप्रिया सुळे कुठलीही घटना झाली की त्या विषयात बोलतात, सुषमा अंधारे बोलतात. आज या विषयात त्यांची भूमिका काय आहे हे आम्हाला त्या ठिकाणी मागणी आहे की वडेट्टीवारांनी नाक घासून माफी मागितली पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या जनतेची माफी वडेट्टीवारांनी मागितली पाहिजे, ही आमची मागणी आहे. यासाठी आम्ही त्यांच्या घरावरती आलेलो आहे. हे आमचं पाहिजे. महाराष्ट्रात कुठलीही घटना घडली की फक्त साळसूदपणाचा आव्हान आणायचा, राजकारण करायचं, ही भूमिका मान्य नाहीये. आज जर का काँग्रेसचे पदाधिकारी असे बलात्कार करणार असतील, मेहबूब शेख राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष, त्यांनी सुद्धा असाच बलात्कार केला, मग आज महाविकास आघाडी सरकार याचं उत्तर देणार का? महाविकास याचं उत्तर देणार का आणि नाक रगडून माफी मागणार का? हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे वडेट्टीवारांनी याची जाहीर माफी मागितली पाहिजे.
आपण जर पाहिलं तर काँग्रेसच्या नेत्या त्यांच्या बंगल्यावर
आपण ही दृश्य बघत होतो ती भाजपा युवा मोर्चानं जे मुंबईत आंदोलन केलं त्याची होती. विजय वडेट्टीवार यांच्या बंगल्याबाहेर भाजपनं हे आंदोलन केलं होतं आणि प्रचंड आक्रमक भूमिका यावेळी भाजपकडून घेतली गेल्याचं पाहायला मिळालं.
आज अमोल लोणे या
congress पार्टी मुर्दाबाद, congress पार्टी मुर्दाबाद, एकच चर्चा, congress पार्टी मुर्दाबाद, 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 congress पार्टी मुर्दाबाद, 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 congress पार्टी मुर्दाबाद, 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 congress पार्टी मुर्दाबाद,
विजय वडेट्टीवार हाय हाय
हाय हाय हाय, congress पार्टी मुर्दाबाद.
आपण जर पाहिलं तर
आपण बघितलं congress विरोधात, वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार घोषणा भाजपकडून दिल्या जातात. त्यांच्या बंगल्याबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. प्रतिनिधी अजय माने आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजय, काय नेमकं या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, सध्या तिथे काय परिस्थिती आहे?
आपण जर पाहिलं तर विजय वडेट्टीवार यांच्या निवासस्थानी भाजपकडून जे ते संपूर्ण आंदोलन जे ते करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत भाजपचे नेते जे ते आपण पाहू शकतो, भाजपच्या युवा नेत्यांकडून
माफी मागितली पाहिजे, ही आमची मागणी आहे. युवा काँग्रेसच्या अध्यक्षांनी बलात्कार केलाय, ही बलात्कारी बरोबर असणारी congress यांना
आपण जर पाहिलं तर सगळे आंदोलकांना जे ते पोलिसांकडून ताब्यात घेताना येताना पाहायला मिळत आहे.
जी
एकीकडे पोलिसांकडून धरपकड जी आहे ती या ठिकाणी सतत सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
काँग्रेसच्या विरोधातले घोषणाबाजी जे नाराबाजी होताना पाहायला मिळते.
हम्म
congress पार्टी मुर्दाबाद.
पोलिसांकडून ताब्यात जे ते घेतलं जात आहे. विजय वडेट्टीवार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या निवासस्थानी हे संपूर्ण आंदोलन जे ते भाजपच्या युवा भाजपकडून करण्यात आलं होतं.
हम्म जी
खरं तर Chandrapur च्या घटनेत जे तो पॉस्कोचा गुन्हा जो आहे तो काँग्रेसच्या एका कार्यकर्त्यावर म्हणजेच युवा अध्यक्षावर झालेला आहे.
हम्म
त्याच्यानंतर आता हा संताप जो आहे तो भाजपच्या नेत्यांकडून जो आहे तो केला जातोय.
हम्म
भाजपचे युवकचे कार्यकर्ते जे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले होते आणि आता ह्या आंदोलन करताना जे ते पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि इथून आता त्यांना
हम्म जी निश्चित. आणि त्याच्यामुळे आता याच्या पुढची प्रक्रिया नेमकी काय असेल या आंदोलनकर्त्यांच्या बाबतीत हे पाहावं लागेल. धन्यवाद अजय दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.